नमस्कार. सरळ सरळ भाग चाळीस मध्ये आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय मतदान कुणाला आणि कोणत्या कारणासाठी असा आहे. वोट उसे दो जो सच में शहर संवार सके. वोट उसे दो जो सच में शहर संवार सके. चेहरे नहीं चरित्र पहचानो, यही लोकतंत्र निखार सके. चेहरे नहीं चरित्र पहचानो, यही लोकतंत्र निखार सके. नमस्कार. महाराष्ट्र राज्यात दोनशे त्रेचाळीस नगरपालिकांच्या निवडणुका आणि त्रेचाळीस नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या निवडणुकीमध्ये मतदान आपण सर्व नागरिक करणारच आहोत, पण मतदान कुणाला आणि कोणत्या कारणासाठी हा आपला मुद्दा आहे. या निवडणुकीसाठी एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष निवडून द्यायचे आहेत. राज्यातील एकूण एक कोटी सत्तर लाख मतदार मतदानासाठी पात्र असून प्रत्येक नगरपालिकेच्या प्रत्येक वेळीसच्या निवडणुकीप्रमाणे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान होणार आहे. अनेक ठिकाणी पक्षचिन्हांवर तर काही ठिकाणी विविध युती व आघाड्या करून ही निवडणूक लढविल्या जात आहे आणि उमेदवाराला कोणत्या कारणासाठी मतदान होणार आहे याची चर्चा सुरू झाली आहे. वास्तविक महाराष्ट्रात प्रत्येक निवडणूकपूर्वी प्रामुख्याने मराठीचा प्रश्न, भाषावाद, प्रांतवाद, जातीयवाद, कायदा व सुव्यवस्था, विकास कामे, भ्रष्टाचार, गैरप्रकार, मतदारांना वस्तू व पैसे वाटप आदी अनेक मुद्दे पद्धतशीरपणे राजकीय पक्षांकडून सातत्याने पुढे आणले जातात. मात्र योग्य व खरे मुद्दे सोडून मतदान होते हे जवळपास सर्वांनाच कबूल आहे. म्हणून मतदान आणि मुद्दे ही बाब खूप महत्त्वाची ठरते. नगरपालिका ही शहरी स्थानिक स्वराज्य संस्था असून लहान मध्यम शहराचे प्रशासन सांभाळते. शहरातील पाणी पुरवठा आहे, शहरातील रस्ते आहेत, स्वच्छता आहे, कर वसूल करणे आहे, आरोग्य सेवा आहे, विकास कामे आहेत आणि व्यवसाय विकासासाठी शॉपिंग सेंटर आहेत, उद्याने आहेत, वाहनतळ आहेत, दिवाबत्तीची व्यवस्था आहे आदी जबाबदाऱ्या नगरपालिकेच्या आहेत. वास्तविक हेच मुद्दे अजूनही पूर्णपणे सुटलेले नाहीत. मात्र प्रत्यक्षात या मुद्द्यांवर निवडणूकच होत नाही, कारण राजकारणी लोकांनी मतदारांना भीती दाखवीत आपल्या मताचे विभाजन होईल, तो अमुक धर्माचा, तो अमुक पक्षाचा, तो अमुक जातीचा, तो अमुक भाषिक आहे असे मुद्दे मतदारांच्या डोक्यात टाकले जातात. परिणामी मतदारांनी शपथ घेऊन कुणाला मतदानाचे वचन दिले, कुणाकडून किती पैसे घेतले, काय कबूल करून घेतले कोणती आश्वासने मिळवली याचीच आठवण मतदारांना राहते आणि प्रत्यक्ष उमेदवार वैयक्तिकरित्या कसा आहे, त्याची वागणूक कशी आहे, त्याची प्रतिष्ठा किती आहे, वार्डातील समस्या सोडवण्याची त्याची क्षमता आहे का, हे न पाहता मतदान होते. नगरपालिका निवडणुकीतही अनेक किस्से उघड झाले आहेत. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पैसे वाटप करताना पकडले, तर अब्दुल सत्तार यांनी पैसे दिले तर मतदारांनो घ्या, ते काही त्यांच्या बापाचे पैसे वाटत नाहीत, आपलेच खाल्लेले पैसे आपल्याला देतात, असे वादग्रस्त विधान करून चर्चेला तोंड फोडले आहे. ही उदाहरणे एकच सांगतात की शेवटी निवडणूक ही पैशाच्या मुद्द्यावर होते. प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक पक्षाने सर्व प्रकारचे उमेदवार दिलेले असतात. त्यामध्ये प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ, सामाजिक कार्यकर्त्यांपासून तर भ्रष्टाचारी, अवैध व्यावसायिक, धनाढ्य असे कार्यकर्ते व नेते यांना उमेदवारी दिलेली असते. प्रत्येक भागात दगड आणि दगडापेक्षा वीट मऊ अशा पद्धतीचे कार्यकर्ते उभे असतात. आणि शेवटी म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य असे सांगत मतदारांना जबाबदार ठरविले जाते. दारू, मटण नंतर पैसे घेऊन दाबा बटन असे व्यवहार अनेक मतदारांना करायचा असतो, म्हणून हे सर्व घडते असे सांगून उमेदवार मोकळे होतात. तेव्हा या संपूर्ण प्रक्रियेत टाळी एका हाताने वाजत नाही हे जरी असेल तरी दोष कुणाला द्यावा असा प्रश्न कायम राहतो आणि प्रत्येक निवडणुकीत हे चित्र पुन्हा उभे राहते. शेवटी मुख्य मुद्दा बाजूला ठेवून मतदान करणाऱ्यांसाठी एक शेर आठवतो. मुद्दों से हटकर दबा बटन तो फिर शिकवा कैसा, मुद्दों से हटकर दबा बटन तो फिर शिकवा कैसा, जो बोओगे वही पाओगे, लोकतंत्र का ये किस्सा वैसा, जो बोओगे वही पाओगे, लोकतंत्र का ये किस्सा वैसा. नमस्कार.